वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
भारत माता की गो माता की शनी महाराज की जय जवान जय किसान.
हां अ, नमस्कार, India now twenty four channel, त्याचप्रमाणे श्रीमंत वारकरी टी व्ही न्यूज या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहोत अ, शनी शिंगणापूर या ठिकाणी आणि या ठिकाणी येण्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की श्री क्षेत्र आळंदीमधील शिवसेना अध्यक्ष शहर अध्यक्ष श्री राहुलजी चव्हाण यांचा वाढदिवस म्हणजे अभिष्ट चिंतन सोहळा हा अशा प्रकारे साजरा होत आहे. आणि आपल्या माहितीनुसार असं आपल्याला माहिती मिळाली आहे की श्री राहुल शेठ चव्हाण की दरवर्षी शनी मंदिराचं भाविक भक्तांना असं दर्शन देत आहेत अ, की जेणेकरून की वाढदिवस असा वे आगळा वेगळा साजरा व्हावा या दृष्टिकोनातून त्यांचा प्रयत्न आहे. आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता या ठिकाणी, हे लाईव्ह दृश्य आहेत श्री क्षेत्र अ, शिंगणापूरचे.
रामकृष्ण हरी, जय शनिदेव. आज या शुभदिनी आमचे जिवलग मित्र परमार्थ स्नेही आळंदी शिवसेना आळंदी शहर प्रमुख श्री राहुल शेठ चव्हाण यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांचा वाढदिवसाचा दिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने ते दरवर्षी आळंदीला आळंदीवरून आळंदी परिसरातील मित्रवर्ग मित्रवर्ग असतील, महाराज मंडळी असतील, भाविक भक्त असतील, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शनिदेवाला अभिषेक करून महाआरती करत असतात. त्याच निमित्ताने आजही आम्ही सर्वजण जवळजवळ आळंदीतून मित्र मित्रमंडळी, महाराज मंडळी, भाविक भक्त जवळपास दोनशे ते तीनशे लोक आम्ही आळंदीवरून या महाआरती करता आलेले आहेत त्यांच्याबरोबर. त्याचबरोबर त्यांचं कार्य म्हणजे आळंदीतील विद्यार्थी असतील, आळंदीतील गोरगरीब वर्ग असेल, आळंदीतील संस्था असतील, माझ्यासारखे महाराज मंडळी असतील, अहोरात्र नवे नवे मागच्या दोन वर्षामध्ये कोरोना काळामध्ये त्यांनी जे आम्हाला मोलाचं सहकार्य केलं ते आम्ही आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. म्हणून या शनिदेवाच्या चरणी एकच प्रार्थना आहे की त्यांचा शंभरावा वाढदिवस आमच्या या हस्ते व्हावा, हीच शनिदेवाच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना रामकृष्ण हरी.
आपण या ठिकाणी पाहू शकताय की फुलगाव या तीर्थक्षेत्रा ठिकाणी शनीचं असं प्राचीन मंदिर आहे जे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये कोणाला माहीत नसेल, पण तो खूप मोठं असं शनिदेवाचं मंदिर आहे. आणि त्या ठिकाणी सुद्धा ज्यांचं अभिष्ट चिंतन सोहळा आहे त्यांनी त्या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि अ, या वाढदिवसासाठी अ, त्या गावचे सरपंच या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचा आपण काय भावना आहेत आपण जाणून घेऊया.
या ठिकाणी आमच्या गावामध्ये शनी महाराजांच्या सारखंच एक आमचं पौराणिक असं शनी मंदिर आहे आणि त्या ठिकाणी पेशवेकालीन असा प्रसिद्ध कमानी घाट आहे, ज्याचा या ठिकाणी जलदुर्ग म्हणून सुद्धा उल्लेख केला जातो. अशा ठिकाणी सुद्धा राहुल शेठ यांचं मोलाचं सहकार्य आहे. प्रत्येक शनिवारी त्या ठिकाणी ते दर्शनाला असतात आणि ज्या ज्यावेळेस शनी अमावस्या असते त्या शनी अमावस्याला होम हवन, जलाभिषेक, महाराजांची पूजा, सर्व महाआरती या ठिकाणी राहुल शेठ त्या ठिकाणी करतात. आणि ज्या ज्या ठिकाणी त्यावेळेस काही सेवा करायची असेल किंवा काही अन्नदान करायचं असेल त्यावेळेसुद्धा राहुल शेठ त्या ठिकाणी हिऱ्याने सहभाग घेतात. आणि कुठलंही धार्मिक कार्य असू दे आमच्या गावातलं, त्यामध्ये त्यांचं मोलाचं सहकार्य असतं. त्यांना आमच्या फुलगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं या ठिकाणी शनेश्वर मंदिरामध्ये शनी शिंगणापूरमध्ये आम्ही घेऊन आलो. सर्व तीस तीनशे जण या ठिकाणी आहोत. आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय शनेश्वर, जय रामकृष्ण हरी.
आज शनी शिंगणापूर या ठिकाणी माझ्या जन्मदिन वाढदिवसानिमित्त सोहळ्यानिमित्त आळंदीवरून जे भाविक भक्त आले आहेत, प्रथमतः मी त्यांचे सहर्ष स्वागत करतो. ते माझ्या विनंतीला मान देऊन आले आहेत आणि हा वाढदिवस मी इतरत्र खर्च न करता भाविक भक्तांच्या शनी महाराजांच्या चरणी अर्पण करत असतो. असंच तुमचं मला मोलाचं सहकार्य इथून पुढच्या आयुष्यात लाभो ही माऊलींचरणी प्रार्थना.
काढू फोटो.